बातमी आहे बीड पालकमंत्रीपदासंदर्भातील. बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा हा गाजणार आहे. बहीण भावामध्ये पदासाठी छुपी चढाओढ पाहायला मिळतेय आणि दोन्ही पक्षांच्या नेत्यांची पालकमंत्रीपदासाठी चढाओढ निर्माण झाली आहे. Devendra Fadnavis सरकारमध्ये खातेवाटपानंतर आता पालकमंत्री कोण यावरून स्थानिक पातळीवरती राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे, चढाओढ निर्माण झाली आहे आणि यामध्येच राज्याचे लक्ष लागलेल्या बीड जिल्ह्यामध्ये मुंडे बहीण भावांपैकी पालकमंत्री कोण यावरून आता चर्चा निर्माण झालेली आहे. पारावरती चर्चा निर्माण झाली आहे आणि कट्ट्यांवरती देखील ही चर्चा रंगू लागली आहे. दोन्ही पक्षांच्या नेत्यांना पालकमंत्री आपल्यालाच मिळणार अशी इच्छा आहे. दरम्यान आपण ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. पालकमंत्री कोण होणार? पालकमंत्री म्हणून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. आधी दोघांनीही पालकमंत्री म्हणून जबाबदारी पार पाडलेली आहे. पंकजा मुंडे यांनी पालकमंत्री म्हणून 5 वर्ष जबाबदारी पार पडली. धनंजय मुंडे यांच्याकडे पालकमंत्री म्हणून 4.5 वर्ष जबाबदारी होती. फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये पंकजा यांच्याबाबत नाराजीचा सूर होता. फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यातील शीतयुद्धामध्ये वरिष्ठांना मध्यस्थी करावी लागलेली होती. आता धनंजय मुंडे यांचं नाव बीड हत्याकांडाच्या सूत्रधाराशी जोडलं जात आहे. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्यावं अशी जोरदार मागणी सध्या ग्रामस्थांनी लावून धरली आहे. तर बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा गाजणार आहे. बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार यावरून आता चर्चा रंगलेली आहे. बहीण भावामध्ये पदासाठी छुपी चढाओढ निर्माण झालेली पाहायला मिळते. तर बीड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदासाठी दोन्ही नेत्यांची आग्रही भूमिका असली तरी मात्र ते दोन्ही मंत्री एकाच जिल्ह्याचे असल्यानं पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे ठेवतंय की ते राष्ट्रवादीला मिळणार याचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस काय घेतात याची उत्सुकता बीडच्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, खाते वाटप झाले, आता प्रतीक्षा आहे पालकमंत्री पदाची. काय तुमची एकंदरीत भावना आहे, पालकमंत्री कोण असायला हवा?
आपल्या बीडच्या पालकमंत्री पंकजताईच असावात. या अगोदर पंकजाताई एक बीड जिल्ह्याची माता म्हणून सगळ्याच्या आताच्या वातावरणात ताईसाहेब एक माऊली म्हणून प्रेम करणारे सगळ्या जातीवर. आणि शेतकऱ्याचा विषय असेल तर ताईसाहेबाच्या काळात प्रत्येकाला विमा आलेला आहे. बटन दाबले की विमा यायचं किंवा प्रत्येकाला मदत भेटायची. आणि विकास कामं एवढे झालेत की ताईने मंजूर केलं नाही ते बाहेर गेला एवढा. आज बी ताईच्या काळातले कामं मंजुरी तर कामं चालू आहेत.
पालकमंत्रीचं पंकजा मुंडेच असायला पाहिजे.
बाकीची बी भूमिका जिल्ह्यात आता विकासापेक्षा जातीवाद फार वाढला आहे. पंकजा मुंडेला गोपीनाथ मुंडेचे त्या वारस आहेत आणि त्या जातीवादावर चांगला पडदा घालू शकतात, त्यामुळे पंकजा मुंडे बीडच्या पालकमंत्री असावं.
पहिले तर जिल्ह्याचाच पालकमंत्री असणं हे गरजेचं आहे आणि जिल्ह्याबाहेरचा पालकमंत्री असल्यावर त्याला कोणी जे कॉन्टॅक्ट, त्याचे काही कॉन्टॅक्ट असत नाही आणि ते खाली त्याची यंत्रणा नसते. पंकजाताईचा कार्यकाळ आम्ही बघितलं, त्यांच्या कार्यकाळातही बराच विकास झालेला आहे आणि आदरणीय धनंजय मुंडेच्या कार्यकाळात देखील बराच विकास झालेला आहे आणि आता त्यांच्या काळातला विकास अजून बी शहरामध्ये चालू आहे. परंतु सर्व धर्मियांना, सर्व जाती धर्मियांना घेऊन चालणारा नेता म्हणून धनंजय मुंडे साहेबांची ओळख आहे.
दोघांपैकी एक कोणीतरी मंत्रिपद राहिलेले तरी जर आपल्या जिल्ह्याची मागासलेलापणा जिल्हा म्हणून ओळख असेल तर ह्यात पण खूप मोठं आहे. आज आता या दोघांना मंत्रिपद भेटलेलं आहे, या दोघांनी जिल्ह्याचा विकास कसा करता येईल, जिल्ह्याला पुढं कसं नेता येईल, हे जे मागासलेलंपणा जे म्हणतो ना आपण की बीड जिल्हा मागासलेला आहे तो पुसून कसा काढता येईल, याच्यासाठी यांनी काम करणं गरजेचं.
पंकजाताई पालकमंत्री असायला पाहिजे. 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारे मुंडे साहेबाची कन्या आहे आणि मुंडे साहेब जसं 18 पगड जातीचे लोक मुंडे साहेबाकडे होते तसेच ताईकडे आहेत मुंडे साहेबासारखेच. 18 पगड जातीचे लोक असल्यामुळं ताई हे सगळ्यात विकासाचं मुद्द्यावर आणि विकासाच्या ह्याच्यावरच काम करतात आणि ताईच बीडच्या पालकमंत्री असायला पाहिजे, हे आमची मागणी आहे.
उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.